shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीचा सण दुर्गा मातेच्या उपासनेसाठी सर्वात शुभ मानला जातो. या काळात दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजाही केली जाते. यात आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजाही केली जाते. धार्मिक मान्यतानुसार ब्रह्मचारिणी मातेची उपासना करणाऱ्या व्यक्तीमध्ये त्याग, तपस्या, संयम आणि पुण्य वाढते. अत्यंत कठीण परिस्थितीही त्या व्यक्तीचे मन डगमगत नाही. असे म्हणतात की ब्रह्मचारिणी माता आपल्या भक्तातील दोष, अशुद्धता दूर करते. माता ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. आजच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीला साखर किंवा गुळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. हा नव नैवेद्य अर्पण केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्याचे वरदान मिळते. तुम्ही गूळ किंवा साखरेची मिठाई देखील देवीला अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला देवीच्या या मंत्राचा जप हा करायचा. या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला चमेलीच्या फुलाची किंवा अनंत, टगर, कमळाच्या फुलाची माळा ही देवीला अर्पण करायची आहे. आपल्याला देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील भांडणं, इडापिडा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. अनेक काळापासून या परंपरा चालू आहेत. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी राहतं. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील भांडणं, वादविवाद, कटकटी ह्यासारख्या समस्यासुद्धा दूर होतात. हिंदू मान्यतानुसार घरात कापूर जाळण्याने पितृदोषही कमी होतो.
तसेच घरात रोज सकाळ संध्याकाळी नियमित तुपात भिजवलेला कापूर जाळल्याने पितृदोष लवकर कमी होतो. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजल्याची जी वेळ असते, तिने सांजेची वेळ, ही वेळमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कटकटी होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा आलेला पैसा टिकून राहत नसेल तर आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करताना आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाईल. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. थोडी मोठीशी मातीची पंती घ्या आणि त्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो आणि जेव्हा आपण ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत किंवा ज्या वस्तूंमध्ये माता लक्ष्मीचा वास आहे त्यापासून आपण काही उपाय किंवा सेवा करतो, त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते, प्रत्येक उपायामध्ये आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वाईट शक्ती आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष हा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठे ठेवायच्या. तसेच आपल्याला दोन हिरव्या वेलची आणि दोन लवंगासुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्यात. लवंगा आणि वेलची ह्या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण ह्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित केलेला त्याच्या मदतीने ह्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे टाकायचे. गाईचं तूप देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
तूप टाकल्यामुळे धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती देवघरामध्येच ठेवायची आहे आणि त्यानंतर ती मातीची पंती जी आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला shree swami samarth shree swami samarth किंवा जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप हा करायचा आहे. या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा धूर जो आहे तो फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवल्यानंतर ही मातीची जी पंती आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा कापूरबरोबर आपण ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी असेल, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आता जेव्हा कापूर शांत होईल त्या त्या मातीच्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, त्या आपल्याला आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन फेकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा किंवा अगदी तुम्ही ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दररोज केला तरीही चालणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हा दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि अखंड माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.